मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडून मिसिंग लिंक प्रकल्पाची पाहणी करण्यात आली. मिसिंग लिंकमुळे वाहतूक कोंडीला आळा बसेल असं फडणवीसांनी म्हटलं. प्रकल्पाच्या पायाभूत सुविधांचा आढावाही त्यांनी घेतला. ऑक्टोबरपर्यंत मिसिंग लिंक प्रकल्प पूर्ण करावा असंही फडणवीस यांनी म्हटलं. मिसिंग लिंक सर्वात लांब नऊ किलोमीटरचा बोगदा आहे. फडणवीस मिसिंग लिंक सर्वात उंच पूल असेल असंही फडणवीसांनी म्हटलंय.
Mumbai आणि Pune ला अधिक जवळ आणण्याचं काम या मिसिंग लिंकमुळे होणार आहे. दोन याचे महत्त्वाचे फायदे आहेत. एकीकडे सहा किलोमीटरने अंतर तर कमी होणारच आहे, <clears throat> पण ट्रॅव्हल टाइम जो आहे हा जवळपास अर्ध्या तासाने कमी होणार आहे. याच्यामध्ये आपण बघितलं तर तीन बोगदे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. विशेषतः यातला एक बोगदा हा देशातला सगळ्यात लांब बोगदा, जवळपास नऊ किलोमीटरचा बोगदा आहे आणि केवळ लांबच नाही तर त्या ठिकाणी रुंदीमध्येही तेवीस मीटर रुंदी, जवळपास साडे तेवीस मीटर रुंदी असलेला हा बोगदा या ठिकाणी तयार होईल. त्यामुळे भारत आणि महाराष्ट्र एक रेकॉर्ड याच्यामुळे तयार करणार आहे. M S R D सीने आम्हाला असं सांगितलं आहे की आम्ही हे काम डिसेंबरपर्यंत पूर्ण करू, पण आमचा त्यांना आग्रह आहे की त्यांनी ऑक्टोबरपर्यंत हे पूर्ण केलं पाहिजे. फार झालं तर नोव्हेंबरपर्यंत त्यांनी ते पूर्ण केलं पाहिजे. त्यामुळे आज आता शिंदेसाहेब आणि मी त्यांच्याशी चर्चा करून त्याची नवीन डेडलाईन ठरवू.